आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. नांदेड व हिंगोली जिल्ह्याप्रमाणे परभणी शहरासह जिल्ह्यातील काही तालुक्यांना गुरुवारी सकाळी 6 वाजून 8 मिनिटांना भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. सकाळी 6 तर काही भागात 6 वाजून 10 मिनिटांच्या सुमारास काही नागरिकांना काही सेकंद जमीन हलल्याचा भास झाला. काहींनी तातडीने कुटुंबियांसह इतरांना सावध केले. अन्यत्र अंदाज घेतला तेव्हा अन्यत्र सुद्धा काही सेकंद सौम्य झटका जाणवल्याच्या माहिती समोर आल्या. या सौम्य झटक्याने दरवाजे, खिडकी, फॅन, बेड व अन्य वस्तू हलल्याची माहिती समोर येत आहे. जिल्ह्यातील सेलू, सोनपेठ, मानवत व जिंतूर अन्य तालुक्यात सुद्धा आज भूकंपाचा धक्का जाणवला उमटू लागले आहेत. हिंगोली व नांदेड जिल्ह्यातही भूकंपाचा सौम्य झटका. शहरी भागात 4.5 तर नांदेड जिल्ह्यात 4.2 एवढा भूकंपाचा झटका होता अशी माहिती हाती आली आहे. हिंगोलीतील रामेश्वर तांडा सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी तर 4.5 रिश्टर स्केलचा भूकंप झाल्याची नोंद राष्ट्रीय भूकंप मापक यंत्रणेवर दिसून आली. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात असलेल्या कुरुंदा व दांडेगावच्या उत्तर भागातील रामेश्वर तांड्याच्या उत्तर भागात भूकंपाचे केंद्र असल्याचे दिसून आले. याची खोली 10 किलोमीटर असल्याचे दिसत आहे. लगेचच दुसरा हलका धक्का पहिल्या धक्क्यानंतर 11 मिनिटांनी म्हणजे सकाळी 11 वाजून 19 मिनिटं तसेच 3.6 रिश्टर स्केलचा भूकंप झाल्याची नोंद झाली. मराठवाड्यातील 1993च्या भूकंपानंतरचा हा सर्वात मोठा आहे, असे मत छत्रपती संभाजीनगर येथील MJF APJ Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्राचे संचालक श्रीनिवास औदकर यांनी दिले आहे. DPA news bureau report.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.